पुस्तक पाहणार आहे ज्याचं नाव आहे मराठी भाषेचा अध्यापनातील वापर. यामध्ये 6 घटकांचा समावेश झालेला आहे. घटक क्रमांक 1 आहे अध्यापन अध्ययन प्रक्रिया व भाषा. घटक क्रमांक 2 आहे मराठी भाषा व अध्ययन अध्यापन परंपरा. घटक क्रमांक 3 आहे भाषेचे अध्यापन व भाषा हे माध्यम. घटक क्रमांक 4 आहे अध्यापन भाषेची वयोगटानुसार होणारा वापर. घटक क्रमांक 5 आहे अध्यापन भाषेचा विषयानुसार वापर. आणि घटक क्रमांक 6 आहे मराठी भाषेच्या वापरासंबंधी विविध प्रश्न. तर या 6 घटकांचा परिचय आपल्याला या पुस्तकाच्या द्वारे करून घ्यायचा आहे. तर घटक क्रमांक 1 आहे अध्ययन अध्यापन प्रक्रिया व भाषा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भाषेचा जेव्हा उपयोजन लक्ष अभ्यास केला जातो तेव्हा मराठी भाषेचा वेगवेगळ्या तऱ्हेने आपण वापर केलेला आहे. म्हणजे आता पण आपण शिकताना मराठी भाषेचा वापर करतोय, अध्ययन करताना, अध्यापन करताना, म्हणजे शिकताना आणि शिकवताना दोन्ही वेळा आपण भाषेचा वापर करत असतो. तर अध्ययन, अध्यापन आणि भाषा या 3 महत्त्वाच्या संकल्पना आहेत. जगाच्या पाठीवर शिक्षण ही अखंड चालणारी प्रक्रिया आहे. प्रत्येक काळात शिक्षणाचं स्वरूप हे बदललं जरी असलं तरी शिक्षण प्रक्रियेतील अध्ययन आणि अध्यापन या ज्या काही 2 प्रक्रिया आहेत त्या मात्र अखंड चालणाऱ्या आहेत, त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. भाषा बदलते परंतु अध्यापनाचं माध्यम म्हणून भाषा हीच आवश्यक ठरते, मग ती कुठली का असेना. आता अध्ययन प्रक्रिया ही फार महत्त्वाची आहे, कारण निसर्गातील सजीव, निर्जीव वस्तू, प्राणी, व्यक्ती या सगळ्यांचा आपल्याला परिचय भाषेच्या द्वारे किंवा अध्ययन अध्यापन प्रक्रियेद्वारे आपण घेत असतो. राग, लोभ, मोह, माया, मत्सर, द्वेष, दया, क्षमा या सगळ्या ज्या काही विविध भावनांचा विकास आहे, ज्याच्यामध्ये बोलणे, चालणे, लिहिणे, खेळणे, पडणे, यंत्र चालवणे, वाद्य वाजवणे, हे काही वेगवेगळे जी काही कौशल्य आहेत ही आपण स्वतःहून विकसित करून घेतलेली असतात. शारीरिक, मानसिक, भावनिक अशा विशिष्ट वृत्तींची जोपासना याद्वारे होत असते. परिस्थिती जशी बदलेल तसं आपल्याला त्याच्याशी समायोजन करून घ्यावं लागतं आणि जे काही महत्त्वाचे बदल आहेत ते आपण ॲक्सेप्ट करतो, स्वीकारतो. याच बदलांना शिक्षण असं आपण म्हणू शकतो. यावरून आपल्या लक्षात येतं की व्यक्तीनं किंवा प्राण्यानं परिस्थितीचे समायोजन किंवा परिस्थितीचा उपयोग करून आपल्या वर्तनात प्रयत्नपूर्वक घडवून आणलेले टिकाऊ स्वरूपाचे बदल म्हणजे शिक्षण होय, असे शिक्षणाची सर्वसाधारण व्याख्या केली जाते. आणि ज्या प्रक्रियेमुळे आपल्याला वर्तनात इष्ट व टिकाऊ स्वरूपाचे बदल घडून येतात ती प्रक्रिया म्हणजे अध्ययन होय. मानव प्राण्यांबरोबर मानवेतर प्राणी विविध गोष्टी शिकत असतात, मात्र त्यांच्या अध्ययनात मात्र फरक असतो, हे आपल्याला माहिती आहे. तर अध्ययन प्रक्रियेचं स्वरूप जर पाहिलं तर शिक्षण म्हणजे काय, तर एकूणच वर्तनातील बदल असं आपण म्हणतो. कोणताही मानव असेल त्याचं मानवी वर्तन हे गरजेतून निर्माण होत असतं. तहान असो, भूक असो, या गरजा निर्माण झाल्यास ते शमवण्याच्या दृष्टीने पाण्याचा, अन्नाचा आपण शोध घेतो आणि म्हणजेच काय तर विशिष्ट उद्दिष्ट ठरवून आपले वर्तन आपण चालूच ठेवत असतो. म्हणजे एखादं उद्दिष्ट डोळ्यासमोर असेल तर सहजासहजी प्राप्त करणं शक्य होतच असं नाही, तर ते प्राप्त करण्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबावे लागतात. मग त्या मार्गांपैकी प्रत्येक मार्ग योग्य असेलच असं नाही, तर जो मार्ग अयोग्य किंवा चुकीचा आहे त्याचा त्याग केला जातो आणि योग्य मार्गाचा हा अवलंब केला जातो.
भाषा आणि साहित्याद्वारे अध्ययन अध्यापन पिढीजात परंपरेनं चालत आलेले आहे. आज संगणक युगात अध्ययन आणि अध्यापनाची वेगळी अशी उद्दिष्ट आहेत. भौतिक साधनांची निर्मिती असेल, आभासी ज्ञानप्राप्ती करणे असेल, अशा वेगवेगळ्या प्रेरणा यातून आपल्याला पाहायला मिळतात. वैज्ञानिक प्रगतीमुळे, वाढत्या पर्यावरणीय ऱ्हासामुळे आणि प्रचंड लोकसंख्येने वेगवेगळे निर्माण झालेले प्रश्न, या प्रश्नांसाठी नव्या शोधातून येणारा काळात समायोजन करणं ही सगळी उद्दिष्ट आजच्या शिक्षण प्रक्रियेमध्ये आहेत. अध्ययन प्रक्रिया ही जी आहे ही आजन्म चालणारी प्रक्रिया आहे. आपण जेव्हा नवीन ज्ञान किंवा नवीन अनुभव घेतो तेव्हा त्या अनुभवातून काही ना काही आपण शिकतच असतो. सतत बदलणाऱ्या परिस्थितीमुळे आपण समायोजनात बदल आपण करीत राहावं लागतं. यामुळे आपले शिक्षण हे चालूच राहते. म्हणून अध्ययन ही अखंड चालणारी किंवा सतत चालू राहणारी प्रक्रिया आहे असं म्हटलं जातं. म्हणजे प्रत्येक अनुभव काही ना तरी काहीतरी आपल्याला शिकवून जातच असतो. म्हणजे कोणतीही व्यक्ती नवीन काहीतरी शिकते तेव्हा ती माहीत नसलेल्या गोष्टी माहीत करून घेत असते आणि म्हणजेच काय ते व्यक्तीच्या वर्तनामध्ये आपण बदल या दृष्टीने बदल हा होत राहत असतो. अध्ययनातील विविध गोष्टी साध्य करण्याच्या दृष्टीनेच केल्या जातात. म्हणून अध्ययन ही एक सहेतुक प्रक्रिया आहे आणि एक अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. आता अध्यापन प्रक्रिया आणि तिच्या घटकांचा जर विचार केला तर अध्ययन प्रक्रिया ही जी नैसर्गिक प्रक्रिया आहे ती स्वतःच्या प्रयत्नाने केली जाणारी प्रक्रिया आहे. प्रत्येक प्राणी काही ना काही स्वतःहून शिकत असतो, काही गोष्टी जाणीवपूर्वक त्याला शिकाव्या लागतात. प्रत्येक प्राण्याला जगण्यासाठी धडपड ही करावी लागते. विविध प्रकारच्या समस्या येतात, त्यांना तोंड देण्यासाठी, समस्या जाणून घेण्यासाठी किंवा वेगवेगळ्या अनुभवांना फेस करण्यासाठी आपण अध्यापन हे घेतच असतो. म्हणजे शाळा, शिक्षक यांच्याद्वारे अध्यापन केलं जातं. अध्ययनाची क्रिया ही स्वयंप्रवृत्त असली तरी अध्यापनाच्या क्रियेवर अवलंबून असले तरी क्रियेचे योग्य प्रकारे संयोजन याद्वारे करून घेतलं जातं. या दृष्टीने अध्यापनाची आवश्यकता असली तरी शिक्षण प्रक्रियेत अध्ययन क्रियेला मात्र अधिक महत्त्वाचं स्थान आहे. अध्यापन करताना शिक्षकांनी केवळ अभ्यासक्रम किंवा पाठ्यपुस्तक यावर केंद्रित होऊन चालत नाही, तर शिक्षकांनी शिकवताना विद्यार्थ्यांचा विचार, त्यांच्या आकलन, कल्पना, रसग्रहण इतरही शक्तींचा विकास करून घ्यावा लागतो. मग अध्यापनातील महत्त्वाचे घटक कुठले? तर क्रियाशीलता. अध्ययन ही क्रियाशील प्रक्रिया आहे, ही विद्यार्थ्याच्या अंगी ही असावी लागते. विद्यार्थी जेव्हा स्वतः शिकण्याची कृती करेल, धडपड करेल किंवा समजून घेण्याचा प्रयत्न करेल, विचार करेल, तेव्हाच त्याला ते अध्ययन होत असतं. शिक्षक अध्यापन करताना कोणतीही गोष्ट त्यांच्यावर लादू शकत नाही. ज्ञान, कौशल्य, संस्कार जर विद्यार्थ्याला आत्मसात करायचे असतील तर तो स्वतः क्रियाशील असायला हवा. त्यामुळे क्रियाशीलता ही एक महत्त्वाची बाब आहे. दुसरं हेतू किंवा गरज. प्रत्येक व्यक्ती काहीतरी हेतू किंवा गरज ठेवूनच कुठलंही काम करत असते. त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना देखील कुठली तरी कोणतीही गोष्ट शिकताना किंवा शिकवताना त्याचा हेतू काय आहे, पर्पज काय, यानुसारच विचार केला जातो. त्यानंतर अभिरुची. कोणतीही गोष्ट शिकण्याचा हेतू निर्माण झाला म्हणजे अभिरुची आपोआप निर्माण होते, म्हणजे इंटरेस्ट. म्हणजे ज्या ज्या विषयात विद्यार्थ्यांना अभिरुची असेल तो विषय शिकण्यात त्यांना आनंद वाटतो.
म्हणून अध्यापन करताना विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडीचा, वयाच्या, त्यांच्या वृत्ती प्रवृत्तींचा विचार हा महत्त्वाचा ठरत असतो. त्यानंतर विविध सामाजिक प्रवर्तन. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पहिला क्रमांक मिळवावा, पहिल्या वर्गात पास व्हावे, निरनिराळ्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन त्यात यशस्वी व्हावे, उच्च शिक्षण घ्यावे, निरनिराळ्या क्षेत्रात मौलिक संशोधन करावे, नावलौकिक कमवावा, असे म्हणजे त्यांच्या आवड निर्माण होईल असे वेगवेगळे सामाजिक प्रवर्तनही करून घ्यावे लागतात. त्यानंतर बक्षीस आणि शिक्षा. मूळ विषयातील अभिरुची विद्यार्थ्यांना अभ्यास करायला लावण्यास पुरेशी प्रेरक ठरत नाही. मग अशा वेळी बक्षीस, प्रशस्तीपत्र दिले जाते किंवा बाह्य प्रवर्तकांचा देखील उपयोग करावा लागतो. कधी कधी म्हणजे शिक्षण घेताना काही जर विद्यार्थी अभ्यास करत नसतील तर त्यांना मग शिक्षा दिली जाते. म्हणजे एकंदरीत हे दोन्हीही हेतू किंवा दोन्ही पर्पजच्याद्वारे विद्यार्थ्यांमध्ये आवडीनं अध्ययन अध्यापन रस निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला जातो. शैक्षणिक साहित्य. अध्ययन अध्यापन करताना विषयांना आवश्यक असलेले साहित्य अधिक प्रमाणात उपलब्ध असेल तर अध्ययन अध्यापनाची प्रेरणा विद्यार्थ्यांच्या अंगी जागृत होते. त्यामुळं शैक्षणिक साहित्य असणं फार गरजेचं ठरतं. जसं की आधुनिक दृकश्राव्य साधनं असतील किंवा उत्कृष्ट वस्तू संग्रहालय असेल, प्रशस्त क्रीडांगण असेल, खेळण्याचे साहित्य असेल इत्यादी. भाषा. भाषा हा भाषा धातूपासून बनलेला शब्द आहे. भाषा शब्दाचा मूळ अर्थ बोलणे असा आहे. म्हणून मानव स्वतःच्या भावना, कल्पना, विचार इत्यादी मानसिक तथ्य बोलण्याच्या माध्यमातून व्यक्त करतो किंवा समजून घेत असतो. त्यामुळे भाषेचं मूळ स्वरूप म्हणजे काय? बोलणं किंवा भाषण होय. हे बोलणं किंवा भाषण प्रत्येक भाषेत वापरण्यात येणाऱ्या विशिष्ट ध्वनींच्या माध्यमाने साकार होत जातं. त्यामुळे भाषा ही फार महत्त्वाची ठरते. भाषेद्वारे स्वतःचे विचार, भावना व्यक्त करता येतात. भाषेची लक्षणं. मानव, व्यक्ती, घटना, घटक, निसर्ग, प्राणी, पशुपक्षी असे निसर्गातील सर्व सजीव व निर्जीव यांची एक भाषेची पद्धत असते. सर्व सजीवांची जगण्याची काहीतरी एक रीत असते. ते आपापल्या सोयीनुसार जगत असतात. प्रत्येक भाषेत विशिष्ट ध्वनी असतो. भाषा ही सातत्याने बदलत जाते किंवा ती परिवर्तनशील असते. माणसाच्या बोलण्याच्या शैलीनुसार भाषेच्या शब्दांमध्ये बदल जाणवतो. मानवाच्या बोलण्याच्या पद्धतीमुळे काही शब्द बदलतात. भाषेचा विकास हा महत्त्वाचा ठरतो. सूक्ष्मता त्यामध्ये असते, गहन भाव असतो, विचार असतो, अतिसूक्ष्म छटा असते. म्हणजे एकंदरीत भाषा ही फार महत्त्वाची ठरते. शब्द असतात भाषेत, ते काही अनुभवाचे प्रतीक असतात. अध्यापन भाषेच्या प्रकारांचा विचार केला तर अध्यापन हे भाषेच्या माध्यमातून होत असतं. भाषा ही परिवर्तनशील असते आणि अध्यापनाचं माध्यम म्हणून भाषेचा वापर हा केला जातो. आता अभिजात भाषांचा जर विचार केला तर संस्कृत, लॅटिन या प्राचीन मूळ भाषांना अभिजात भाषा असं म्हटलं जातं. अध्यापनात प्रथम या भाषांचा वापर केला जात होता. प्राकृत ही फार पूर्वीपासून अध्यापनासाठी वापरली जात होती, तर संस्कृत भाषा ही ग्रांथिक भाषा किंवा अध्यापनामध्येच येत होती. त्यानंतर अध्यापनाची प्रथम भाषा व द्वितीय भाषा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रथम भाषा म्हणजे भाषेच जी आपली मायभाषा आहे तिला प्रथम भाषा म्हणून माध्यम म्हणून ठरवलं जातं आणि द्वितीय भाषा, तृतीय भाषा म्हणजे उदाहरणार्थ मराठी भाषेतून विद्यार्थ्यांस हिंदी आणि इंग्रजी या भाषांचे अध्ययन करणे आवश्यक असतं, तेव्हा मराठी भाषा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने प्रथम भाषा ठरेल. हिंदी व इंग्रजी भाषा या द्वितीय आणि तृतीय ठरतील. म्हणजे जे जे माध्यम आहे त्याच्यानुसार त्या भाषेला प्राधान्य मिळत असतं.
परकीय भाषा, आता इतर देशांची जी भाषा आहे तिला परकीय भाषा म्हणतो किंवा तिला द्वितीय तृतीय भाषा असं देखील म्हटलं जातं. म्हणजे फक्त इंग्रजीच नाही तर इंग्रजी भाषा वगळताही अनेक वेगवेगळ्या परकीय भाषा या ऐच्छिक भाषा म्हणून इच्छेनुसार शिकवल्या जातात. परकीय भाषा त्या ठिकाणी वापरली जाते. तृतीय भाषेचा विचार केला तर महाराष्ट्र राज्यात माध्यमिक स्तरावर विद्यार्थ्यांना तीन भाषांचा अभ्यास करावा लागतो. एक म्हणजे आपली माध्यमाची असणारी भाषा, म्हणजे उदाहरणार्थ मराठी भाषा ही पहिली असेल तर प्रथम भाषा म्हणून, तर दुसरी हिंदी असेल ती राष्ट्रभाषा या स्तरावर, आणि तिसरी इंग्रजी भाषा असेल ते आंतरराष्ट्रीय स्तरावर, असा एक भाषेचा एक स्तर ठरवला जातो. समाजभाषा, आपल्या देशात प्रत्येक समाजाची म्हणून एक समाजाची भाषा दिसते. त्यामध्ये महाराष्ट्रीयन समाजाची मराठी, मुस्लिम समाजाची उर्दू, लिंगायत समाजाची कानडी, वडर समाजाची वडारी, अशा म्हणजे त्या त्या समाजानुसार भाषा देखील आपल्याकडे आलेल्या पाहायला मिळतात. कालखंडानुसार अध्यापनातील भाषेला अत्यंत महत्त्व आलेलं आहे. पाली, प्राकृत, अर्धमागधी अशा प्राचीन काळात वापरल्या जाणाऱ्या भाषा अध्यापनासाठी वापरल्या जात होत्या. पाली भाषेनंतर संस्कृत भाषेचाही अध्यापनासाठी वापर केला जात होता. अरबी, फारसी, पोर्तुगीज आणि इंग्रजी या भाषाचा अध्यापनामध्ये शिरकाव केला जात होता. 15व्या शतकात इंग्रजांचा शिरकाव झाला आणि एकंदरीतच पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज अशा साम्राज्यवादी लोकांनी भारतात वसाहती स्थापन केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. स्वातंत्र्यपूर्व काळात किंवा स्वातंत्र्यानंतरच्या काळातही अशा विद्यापीठांमध्ये शिक्षणासाठी भाषा वेगवेगळ्या पद्धतीने वापरल्या गेल्या जाऊ लागल्या. सद्यस्थितीतही नव्या शैक्षणिक धोरणामध्ये प्रादेशिक भाषांना देखील महत्त्वाचं अध्यापनात महत्त्व आलेलं आहे. सामाजिक शास्त्र, वाणिज्य, नैसर्गिक शास्त्र, कृषी, वैद्यक, अभियांत्रिकी या सगळ्या शाखांमध्ये भाषा माध्यमांचा बदल हा टप्प्याटप्प्याने केला जात असताना आपल्याला दिसून येतो. एकंदरीत शिक्षण प्रक्रियेतील अध्ययन अध्यापनामध्ये भाषेचं काय महत्त्व आहे ते आपल्याला या घटकातून लक्षात येतं. आता मराठी भाषेची अध्ययन अध्ययन परंपरा जर पाहिली तर अनेक भारतीय भाषांमधून प्राचीन काळापासून अध्ययन आणि अध्यापनाची परंपरा ही विकसित झालेली आहे. म्हणजे मराठी भाषेचा इतिहास 1000 ते 1100 वर्षापासून आहे. मराठी भाषेतून गेली हजारो वर्ष अध्ययन अध्यापन परंपरा सुरू आहे. सामान्य लोकांकरिता, सामान्य लोकांपर्यंत ज्ञान पोहोचवण्याच्या उद्देशाने समाजात ती भाषा वापरली जाते. लोकशिक्षणाचं ती महत्त्वाचं माध्यम बनलेले आहे. 1900 शतकानंतर ब्रिटिश राजवटीनंतर भारतीय समाजात आमूलाग्र असे बदल झाले. शालेय शिक्षणाची सुरुवात ब्रिटिशांनी केली. या शाळांमधून अध्ययन अध्यापन व विद्यार्थी अध्यापक असा एक नवा वर्ग तयार झाला आणि महाराष्ट्रात शिक्षण व्यवस्थेमध्ये अध्ययन आणि अध्यापनासाठी मराठीचा प्रत्यक्ष वापर सुरू झाला. मराठी भाषेचे शिक्षण प्रक्रियेतील उपयोजन कशा प्रकारे होत गेले याचा आढावा या घटकामध्ये घ्यायचा आहे. तर मराठी भाषेचा जर विचार केला तर विविध कालखंडात अध्ययन परंपराची महाराष्ट्रामध्ये अखंड परंपरा ही चालूच होती या भाषेतून. भारत हा बहुभाषिक, सांस्कृतिक किंवा बहुवंशिक समूहाने विकसित झालेला देश आहे. वेगवेगळ्या अनेक वंश जातीचे लोक इथे राहतात. समाजात समूह निर्माण झालेले आहेत. प्राचीन काळापासून या समूहाने आदानप्रदान आणि व्यवहारासाठी आपापल्या भाषा विकसित केलेल्या आहेत.
मागधी, शौरसेनी, महाराष्ट्री, पैशाची, पाली, अर्धमागधी अशा वेगवेगळ्या भाषा आहेत. यांना प्राकृत भाषा असं म्हटलं जातं. याचबरोबर दक्षिण भारतातील द्रविड समूहातील भाषाही विकसित आहे, ज्याच्यामध्ये तमिळ, तेलुगू, मल्याळम, कानडी इत्यादी भाषांचा समावेश होतो. देवनागरी आपल्याकडची आहे. भारतीय भाषांपैकी महाराष्ट्र प्राकृत एक महत्त्वाची भाषा आहे. म्हणजे एकंदरीत हा भाषेचा इतिहास फार महत्त्वाचा ठरतो. विवेक सिंधू या ग्रंथामध्ये देखील मराठीचं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. श्री चामुंडराय करवियले ही मराठीतील देवनागरी लिपीद्वारे लिहिली गेलेली पहिली ओळ आहे असं देखील म्हटलं जातं. मानसोल्लास या राजा सोमेश्वराच्या ग्रंथातही मराठीतील स्त्रियांच्या जात्यावरील ओव्या लिहिलेल्या आहेत. 13व्या शतकातही मराठी भाषेतील साहित्याची लाट उसळलेली दिसते. वारकरी, महानुभाव या दोन संप्रदायांनी मराठी भाषेतील पद्यरचना आणि गद्य ग्रंथरचना प्रारंभ केलेला आहे. ज्ञानेश्वर, नामदेव आदी संत मंडळी, त्यांच्या संत मेळातील अनेक संत कवींनी आपापल्या रचनांनी मराठीत मोठ्या प्रमाणामध्ये पद्यरचना आणि गद्यरचना केलेल्या आपल्याला जाणवतात. शिवाजी महाराजांनी देखील राज्यकारभारासाठी राज्यव्यवहार कोश हा भाषिक कोश तयार करून घेतला 17व्या शतकामध्ये. शिवकाळात अनेक पंडित कवी लिहित होते. या पंडित कवींनी अभिजात दर्जाची काव्य मराठीत आणली. रामायण असेल, महाभारत असेल, या अनेक या महत्त्वाच्या ग्रंथांमधून अनेक कथानकं मराठीमध्ये लिहिली गेली. पेशवे काळात मराठी शाहिरांचा उदय झालेला आहे. अनेक शाहिरांनी पोवाड्या, लावणे, कटाव, फटके यासह वीरांचे पराक्रमाचे पोवाडे, शृंगारिक लावण्य देखील लिहिलेले आहेत. म्हणजे एकंदरीत विचार जर केला तर अगदी या संतांपासून, अगदी महानुभावांपासून मराठीचं गुणगौरव हा झालेलाच आपल्याला दिसून येतो. इंग्रजी शिक्षणाच्या प्रभावाने इथली पहिली पिढी उच्च शिक्षित झाली. मध्ययुगीन काळातील संत पंतांनी लोकांना लोकशिक्षणातून एक प्रकारे अध्ययन अध्यापन केलेलं आहे. इंग्रजी राजवटीनंतर इंग्रजी प्रशासनाने देखील प्रत्यक्ष शाळांची निर्मिती केली. इंग्रजांबरोबर आलेल्या मिशनऱ्यांनी देखील शाळा काढल्या. ज्योतिष, व्याकरण, पारंपरिक भारतीय महाकाव्य असतील, वेद असतील, या सगळ्यांमध्ये अध्ययन अध्यापनाला सुरुवात झालेली आपल्याला दिसून येते. मराठी भाषेचं स्वरूप पाहता 1956मध्ये भाषावार प्रांतरचना झालेली दिसते आणि ती तत्व जी होती स्वातंत्र्यानंतर मान्य झाली. 1 मे 1961ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, तर 1 मे 1966ला मराठी ही महाराष्ट्र राज्याची राज्यभाषा बनलेली आहे. आत्ताच आपण 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिन देखील साजरा केलेला आहे. मराठी भाषा गौरव दिन ज्याला आपण म्हणतो. राज्यभाषा म्हणून दर्जा प्राप्त झाल्यावर शासकीय व्यवहार, कागदपत्रे, निवेदनं, जाहीरनामे, जाहिराती मराठीतून सुरू झाले. त्यामुळे शालेय आणि विद्यापीठ स्तरावर देखील मराठी भाषेचा अभ्यासक्रमातील स्थान हे साहजिकच उंचावले. आपल्याला ते दिसून येतं. मराठी भाषेची वर्णव्यवस्था ही देवनागरी लिपीतून घेण्यात आलेली आहे. भारतातील प्राचीन प्राकृत भाषा, संस्कृत भाषा तसेच उत्तर भारतीय भाषा या देवनागरी वर्णाच्या आहेत. मराठी भाषेची वर्णमाला ही 48+2 अशा वर्णांच्या आहे, ज्याच्यामध्ये 14 स्वर आणि 36 व्यंजनं आपल्याकडे आहेत. म्हणजे हे सगळ्यांना आपल्याला परिचयाचं आहे. भाषा आपण अभ्यासलेलीच आहे.
मराठी भाषेच्या अभ्यासात व्याकरणाबरोबरच भाषेचा इतिहास हा एक महत्त्वाचा अध्यापनाचा भाग आहे. म्हणजे अन्य भाषांचा काय प्रभाव आहे किंवा भाषेचा इतिहास काय आहे, या सगळ्यांचा यामध्ये समावेश होतो. मराठी भाषेतून अध्ययन परंपरा सुरू आहे. मध्यम काळापासून लोकशिक्षणाचं माध्यम म्हणून मराठीचा उपयोग करून घेतला जातोय. प्राचीन काळीही ग्रंथांची भाषा म्हणून संस्कृत आणि प्राकृत भाषेला महत्त्वाचं स्थान होतं. 13व्या शतकानंतर मात्र मराठी ग्रंथलेखनाची भाषा झाली आणि ब्रिटिशपूर्व काळापर्यंत महाराष्ट्र शालेय शिक्षण नसल्यामुळे मग गुरुकुलमध्ये किंवा पंतोजींच्या शाळेत धार्मिक शिक्षणाच्या अध्ययन अध्यापनासाठी मराठीचा वापर हा केला जात होता. वेगवेगळ्या पदार्थ विज्ञानशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, खगोल, भूगोल, इतिहास इत्यादी सारखी पुस्तकंही विशेषत्वाने प्रकाशित करण्यात आली. बापू छत्रे यांनी 1828ला बालमित्र हे पुस्तक छापले, ते खूप गाजलेलं आहे. मुलांनी बोलावयाचा अभ्यास या ठिकाणी महत्त्वाचा मानला जातो. त्या काळातील नियतकालिकांनीही महत्त्वाची भूमिका बजावलेली दिसते. मराठी भाषांमधून भौतिक ज्ञान संग्रहित करणे आणि त्यांचे वितरण करणे ही त्या काळातल्या लेखकांची महत्त्वाची भूमिका होती. शालेय शिक्षण देण्यामध्ये मिशनऱ्यांचा वाटा खूप मोठा आहे. त्यानंतर वृत्तपत्र, कोशरचना, व्याकरण निर्मिती, मराठीतील पहिल्या व्याकरण ग्रंथाची रचना झालेली दिसते, विल्यम कैरी यांनी केलेली आहे. मोल्सवर्थ यांनी पहिला कोश निर्माण केला. अव्वल इंग्रजी काळाला भाषांतर युग असं म्हटलं गेलं. इंग्रजी भाषेतील ज्ञान मराठीत आणणं ही अव्वल इंग्रजी काळातील गरज होती. म्हणजे वेगवेगळे अध्ययन परंपरा आपल्याला आपल्या मराठीचे दिसून येते. आधुनिक काळातील शिक्षण आणि मराठी भाषांचा विचार केला तर भारतामध्ये आधुनिक शिक्षणाची सुरुवात ब्रिटिशांनी केली. प्रत्येक शाळांची निर्मिती आणि वर्गखोल्यातील अध्ययन अध्यापनाची परंपरा ही भारतीय शिक्षण व्यवस्थेला ब्रिटिशांनीच देणं केलेलं आहे. आणि गेल्या 200 वर्षात ब्रिटिशांनी घालून दिलेल्या शिक्षण पद्धतीनुसार भारतीय शिक्षण व्यवस्था आणि शाळांची व्यवस्थापन, अध्ययन अध्यापनाच्या परंपराही सुरू आहे. नूतन बाल विकास, बाल शिक्षण संघ, दक्षिणामूर्ती बाळ मंदिर अशा बऱ्याचशा संस्था भारतामध्ये कार्य करीत होत्या त्या सुरुवातीपासूनच. 1930ला मॉन्टेसरी यांनी भारताला दिलेल्या भेटीनंतर पूर्व प्राथमिक शिक्षणाची चळवळ मोठ्याने सुरू झाली. 1953 साली केंद्रीय समाज कल्याण मंडळाची स्थापना झाली. किंडर गार्डन, मॉन्टेसरी, नर्सरी, बालोद्यान पद्धती अशा पूर्व प्राथमिक शिक्षण पद्धती भारतामध्ये आल्या. प्राथमिक शिक्षण पुढे आलं, त्याच्यातून लेखन, वाचन, गणित यांचे ज्ञान बालकांना दिले जाऊ लागले. सार्वत्रिक आणि मोफत शिक्षण जुन्या मुंबई राज्यात 1947 साली सुरू झाले. स्वातंत्र्यानंतर भारतात अनेक शिक्षण आयोग निर्माण झाले. त्या प्रत्येक आयोगामध्ये प्राथमिक शिक्षणाविषयी शिफारसी करण्यात आल्या. पुढे जिल्हा परिषदांची रचना, प्राथमिक माध्यमिक शिक्षण याविषयी बरेचसे प्रयत्न झालेले आपल्याला दिसून येतात. हे शिक्षण विद्यापीठे शिक्षणाला जोडणारा दुवा म्हणजे माध्यमिक शिक्षण पुढे आले प्राथमिक शिक्षणानंतर. इंग्रजी शिक्षण सुरू झाले. त्यानंतर बरेचसे म्हणजे मराठीतून शिक्षण देणाऱ्या वेगवेगळ्या शाळा आल्या, अनुदान आलं, विना अनुदानित शाळा आल्या. माध्यमिक शिक्षणाविषयी हंटर कमिशन आलं, युनिव्हर्सिटी कमिशन आलं. ब्रिटिश कालखंडातील शिक्षण आयोगाने माध्यमिक शिक्षणाविषयी अभ्यासक्रम ठरवले, काही धोरणं ठरवलेली आहेत. आणि 1975 नंतर इंग्रजी हा विषय सक्तीचा जरी असला तरी बाकी सर्व विषयांचे अध्यापन मराठीतून चालत असते. काळानुसार परीक्षा पद्धती बदलत गेल्या, विविध विषयांच्या गुणांकनामध्ये बदल होत गेले. मात्र 1990पर्यंत बहुतेक महाराष्ट्रातील माध्यमिक शिक्षण हे मराठी माध्यमातूनच चालत असे. 1990 नंतर मात्र महाराष्ट्रात इंग्रजी शाळा, निवासी शाळा, सेमी इंग्रजी अशा वेगवेगळ्या पॅटर्नच्या शाळा ह्या सुरू झालेल्या आपल्याला दिसून येतात. विना अनुदानित इंग्रजी शाळांमध्ये अध्यापनाचे माध्यम इंग्रजी भाषा म्हणून पुढे आलेली दिसते. कोठारी आयोगाने शिफारस केल्याप्रमाणे 10+2 या उच्च माध्यमिक शिक्षण हे विविध विद्याशाखांमधून आज महाराष्ट्रात दिले जाते. वाणिज्य शाखा असेल, कला शाखा असेल, विज्ञान शाखा असेल, असा त्याच्यामध्ये भेद देखील केला जातो. म्हणजे एकूणच वेगवेगळ्या याच व्यतिरिक्त व्यावसायिक अभ्यासक्रमांचे अध्यापन देखील मराठीतून केलं जात आहे. आता भाषा आणि साहित्याचं अध्यापन करताना भाषा हे महत्त्वाचं माध्यम ठरतं. जगभरातील बहुतेक देशांमधील शिक्षण पद्धतीमध्ये भाषा शिक्षण हा महत्त्वाचा भाग मानला जातो. व्यक्तीची जडणघडण असेल जी प्राथमिक स्तरापासून भाषा शिक्षणाद्वारे सुरू होते. म्हणजे भाषेतून व्यक्तीच्या ज्ञान आकलनाची कवाडे खुली होतात. मानवी जीवनातील नित्य वापरातील आणि अध्ययन अध्यापन प्रक्रियेतील अनिवार्य गोष्ट म्हणजे भाषा ही होय. प्राथमिक स्तरावर व्यक्तीला भाषेचा परिचय होतो. नंतर त्या भाषेतून प्राथमिक ज्ञानाचं आकलन व्यक्ती करून घेते. त्या भाषेतील साहित्याचा परिचय त्याला होतो. भाषा आणि साहित्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. साहित्याच्या अभिव्यक्तीचे माध्यम भाषा आहे आणि भाषेद्वारे साहित्याची अभिव्यक्ती होते, जे एकमेकांवर डिपेंड किंवा अवलंबून असणारे हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. भाषा साहित्याचे अध्यापन, भाषा हे माध्यम या घटकामध्ये आपल्याला एकूण लक्षात येतं की भाषा, भाषेचा इतिहास, एकूण भाषेचा असणारा संबंध, भाषेद्वारा फुलांचा अभ्यास, भाषा आणि जी तिची ज्या ज्या ठिकाणी वापरते तिथलं तिचं असणारं नातं, या सगळ्यातून आपल्याला कसं सर्जनशील अध्ययन करता येऊ शकतं याचा विचारही आपल्याला पुस्तकामध्ये करायचा आहे. तर भाषा, आता मानवी जीवनाला भाषेचे वरदान लाभलेलं आहे. भाषेच्या जोरावर मानवाने आपली प्रगती साधलेली आहे आणि या प्रगतीमध्ये भाषेबरोबरच बुद्धिमत्तेचाही सहभाग आहे आणि बुद्धिमत्तेचा वापर करून मानवाने आपला विकास साधला आणि हा विकास करण्यासाठी भाषा हे माध्यम महत्त्वाचे ठरलेलं आहे. म्हणजे भाषेशिवाय विचारांचे आदानप्रदान होऊ शकत नाही हे आपण पाहिलेलंच आहे. भाषा ही मानवी जीवनात नित्य वापरातील बाब आहे. भाषेचा वापर माणसाच्या जन्मापासून सुरू होतो. मानवी मूल जन्मतःच रडते, ती रडण्याची क्रिया म्हणजे भाषाच असते. जेव्हा जेव्हा आपण दुसऱ्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो तेव्हा मनात येणारे विचार हे भाषाच असतात. मानव भाषेचा वापर संप्रेषण व्यवहारासाठी कौशल्याने करत असतो. भाषा ही ध्वनींची बनलेली असते आणि हे ध्वनी मानवी असतात आणि या ध्वनीमध्ये काही अंतर्गत असे गुण असल्यामुळे ती सामर्थ्यशाली अशी बनलेली असते. भाषेचे स्वरूप जाणून घेतल्याशिवाय तिचं सामर्थ्य आपल्या लक्षात येत नाही. भाषेचे लिखित रूप ही एक भाषेची सोय असते. त्यामुळे भाषेच्या रूपाला दुय्यम समजले जाते, कारण बोलणे पकडून ठेवण्यासाठी, जतन करून ठेवण्यासाठी लेखनकला अस्तित्वात आलेली आहे.